आपली आता चण्याची भाजी झाली, चना मसाला आहे बघा, मस्त झाले. आता आपल्याला टाकायचं. तर आपला भात झालाय मस्त. तर मस्त आपल्या आलू वड्या झाल्यात बघा. आलू वड्या नाही, सॉरी, कोथिंबीरच्या वड्या बघा. नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या Roshani Veta या ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आहे ना श्रावणातला पहिला शनिवार आहे आणि पहिला सोमवार झाला, आता पहिला शनिवार. तर आमचा आज शनिवार उपवास असतो. तर आता जस्ट ब्लॉग चालू केले, संध्याकाळी वाजले सहा. तर चला आता मी बघा काय रेसिपी म्हणजे बनवते, तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर पहिला सुरुवात करूया चना मसाला बनवायला, त्याच्यानंतर दुसरं काहीतरी बनवूया. तर चला, हाय बघा, हा बघा कुंजा, हा बघा आमचा कुंज.
आई
काय बनवतो?
खाऊ खाऊ दादा खाऊ.
हा काय खाऊ बनवतो? दादाला खाऊ बनवते.
हम्म.
तर कुंज बनवते दादासाठी खाऊ आणि मी बनवते आता आमच्यासाठी खाऊ. तर चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि बघा. आता बनवूया आपण चना मसाला, याच्यानंतर बनवूया काहीतरी, बघू. चला कंटिन्यू राहा आणि बघा व्हिडिओ आजचा. चला तर मंडळी आता बनवूया चना मसाला. त्याच्यासाठी बघा मी काय घेतलं आहे, लसूण, टॅमॅटो, अद्रक, मिरची, कांदा आणि जिरा पण टाकायचा आपल्याला याच्यात. आणि घेतले चणे उकडून घेतलेत, मीठ नाही टाकला. तर चला आता हे सगळं वाटून घेऊया, मग आपण चना मसाला बनवूया. तर मंडळी आपण चना मसाला बनवायला घेऊ आणि टाकूया. आता बघा गरम मसाला आहे, काय काय घेतलं तुम्ही बघितलं असेल. टाकला आणि हा आपला वाटण केलं, हा टाकायचा आपल्याला. तर चला टाकून घेते. तर आता आपण टाकला आहे बघा सगळा. आता टाकूया वाटलेला. गॅस बंद केले मी, कारण की खूप असा कडलेली ना तवी, म्हणून आता चालू केली. तर आता हे शिजल्यावर आपल्याला मसाला टाकायचे आहेत. आता आपण गॅस बारीक करू आणि हळद टाकू. हे बघा हळद, त्याच्यात टाकू गरम मसाला. हे बघा गरम मसाला टाकला. गॅस बारीक ठेवायचे नाही तर करपल. आणि आता याच्यामध्ये धनिया पावडर टाकू थोडासा. हे बघा गॅस थोडी फास्ट करा परत. आणि आपला आगरी मसाला हा बघा दोन चमच टाकले. शिजवायचा आता.
हे बघा, आता आपल्याला याच्यात काश्मीरी मसाला माहिती आहे ना तुम्हाला, मी घरात काश्मीरी मसाला दळून आणले ठाण्यावरनं. हा बघा, एकच चमचा टाकला. आता आपण आहे ना थोडंसं चण्याचं पाणी टाकू याच्यात मसाला शिजायला. आता थोडंसं झालं आहे मटेरियल बघा, मस्त तेल सुटलं आहे. टाकू चणे बघा, हे बघा चना मसाला. बारीक गॅस ठेवून ठेवायचा आहे आपल्याला. याच्यात आपण मीठ नाही टाकला, खोबरा टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे. हा बघा मीठ, एक चमच मीठ टाकला. आणि आता याच्यावर खोबरा टाकायचा आहे, तुम्हाला दाखवते मी खोबरा. खोबरा टाकला, हे बघा. आता बघा किती घट्ट रस्सा झाला आपला मस्त. थोडासा पाणी टाकायचं आहे आपल्याला, वरती गरम होईल ना तोच पाणी टाकायचा आहे. आता मी याच्यावर पाणी टाकते, झाकणावर बघा झाकण द्यायचं आहे, याच्यावर पाणी टाक, हेच पाणी आपल्याला टाकायचं आहे नंतरला. चला आता हाच पाणी आपल्याला टाकायचा उकाल आल्यावर. तर चला उकाल येऊ दे, मग तुम्हाला दाखवते मी. चला तर बघा मस्त भाजीला कलर आले. आता थोडासा पाणी टाकू याच्यात, हे बघा. चला मस्त झाली बघा भाजी. आता आपण परत पाच मिनिटे ठेवून याच्यावर ठेवू आपण भात बनवायला. तर परत झाकण देते, मग कोथिंबीर टाकू. तर मंडळी आपली आता चण्याची भाजी झाली, चना मसाला आहे बघा मस्त झाले. तर आता आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर याच्यावर. झाली आपली भाजी. तर बघा मस्त भाजी झाली आपली. तर चला आता गॅस बंद करते, झाकण देते. तर मंडळी चला आता आपला चना मसाला झालेला आहे. आता आपण बनवूया व्हाईट पुलाव. त्याच्यासाठी काय कमी आपल्या घरात भाज्या असतील ना त्याचाच बनवूया आपण. तर चला आता मी तुम्हाला दाखवते व्हाईट पुलाव कसा बनवायचा. आणि तुम्हाला तर माहितीच असेल, पण मी माझ्या पद्धतीत कसं बनवते हे पण तुम्हाला नेहमी नेहमी दाखवत असते. तर चला कंटिन्यू राहा, आता व्हाईट पुलाव बनवू आपण. तर मंडळी आता बनवणार व्हाईट पुलाव. त्याच्यासाठी बघा काय घेतलंय, फरस, गाजर, वलवटाणे, मिरचीची पेस्ट आणि लसूण, टोमॅटो आणि हा बासमती तुकडा आहे बघा.
तर चला आता व्हाईट पुलाव बनवायला घेऊ आपण. चला, आणि इथे बघा काय घेतले मी, लवंग, मिरी आणि हा फु एलची एक पाला घेतलाय. तर चला आता सुरुवात करू बनवायला व्हाईट. आता टाकूया आपण गरम मसाला. नंतर आपल्या सर्व भाज्या जातील याच्यात. भाज्या चांगल्या शिजून घेऊ आपण. थोडासा मीठ टाकू पहिला भातात, भातात नाही सॉरी भाजीमध्ये. या भाजी अशी नरम होईल. तर आता भाज्या ठेवल्यात, मीठ एकदमच टाकते याच्यात, भातात पण जाईल. हे बघा भाज्या थोड्या शिजू द्या, कारण की मग शिजत नाही ना ते. तर जरा शिजू दे, मग नंतर आपण भात टाकूया याच्यात. तर आता आपण टाकूया बघा टॅमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट. मी कांदा नाही टाकला मंडळी, कांदा नको मला, कांद्याचा कंटाळा आले आज भातामध्ये, म्हणून कांदा नाही टाकला मी. हे बघा आता आहे ना आपल्याला याच्यात आहे ना हा टाकायचा आहे एव्हरेस्ट मसाला, थोडासा नॉर्मल आहे बघा, बस जास्त नाही टाकायचा. तर आता टाकूया आपला भात. हा बघा गॅस फासच आहे. चना मसाला आणि व्हाईट पुलाव. अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता मी याच्यात पाणी टाकते, बघा तुम्ही. मीठ आपण टाकलंय. हा बघा अजून थोडासा अर्धा टाकायचा आहे बस. तर चला आता हे बघा भात आपला आता उकाळ आल्यावर तुम्हाला झाल्यावर भात दाखवीन. चला जसं होईल तसं दाखवीन तुम्हाला. तर मंडळी बघा उकाला आले मस्त भाताला. हा बघा, आणि वास लय भारी सुटते, कारण की बासमती तुकडा आहे ना, पुलाव लय भारी वास येतो. आता आपण गॅस बारीक ठेवू आणि होईल असती असती, मग नंतरला झाकण देऊ आपण याच्यावर. आणि आपण बघूया आता तिसरी कुठली रेसिपी आहे, तुम्हाला मी दाखवीन माझी तिसरी रेसिपी कुठली आहे. कंटिन्यू राहा. कुंजा बघा आमचा कुंजा ए कुंजू, हाय हाय, काय बघतो?
नाचतंय, कुणी डोक्याची तुळस करून बागडतंय, कुणी पायाला भिंगर बांधून फुगडी केली, कुणी वाऱ्यासोबत फडफडतंय, कुणी आभाळाकडे बघतंय, तर कुणी पावलांचा जागीच ठेका धरलाय, तर कुणी सबंध देहाचा.
हा बघा काय, हे बघा, हेच बघत असतं दिवसभर. बघा दिवसभर हेच बघत असतं. पंढरपूर आळंदी बस. हे बघा, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. चला आता आपला भात झाला, तुम्हाला तिसरी रेसिपी काय ते तुम्ही नक्कीच बघा.
मग जो दिसेल त्यालाच विचारित.
तर मंडळी भातचा पाणी सुकत आले बघा. हे बघा चिकट भात आहे हा, पण खायला जाम भारी लागतं. तर आपण आता याच्यावर झाकण देऊया. चला आता झाकण दिलं, आता नंतरला बघू झाल्यावर. तर आपला भात झालाय मस्त, गॅस बंद करू. हा बघा मस्त ना, हा बघा. तर चला आता थोड्या टायमात तुम्हाला मी दाखवीन मी भात जेव्हा जेवण घेऊ तेव्हा. आणि इथं आपल्या चना मसाला पण झालाय, भात पण झालाय. तर चला आता तिसरी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता कोथिंबीरची वडी बनवणार आहे, मस्त अशी खमंग टिस्सूल एकदम. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि अजूनपर्यंत बघा, अजून आपली एक रेसिपी बाकी आहे, त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी बघा कोथिंबीर मस्त साफ धुवून स्वच्छ केले आणि घेतले. आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरावाला मिरच्या, लसूण आणि अद्रक आणि राई, राई नाही सॉरी जिरा आणि धनिया. आणि इथे घेतले आपण शेंगदाणा. आणि याच्यामध्ये आता काय टाकायचं आहे हे तुम्हाला नंतरला दाखवेन. पहिला आपण याचं मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि हे. तर चला, तर हे बघा आपला वाटून झाले. आता आपल्याला याची साला नाही काढायची, आपल्याला साला सकट घ्यायचं आहे कोथिंबीरमध्ये टाकायला. बाबू नको नशी, चल चला आता शेंगदाणे वाटून घेते. तर मंडळी बघा तुम्ही मी कसं वाटले, भरड वाटले, भरडच वाटायचे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायला. तर चला आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आता बघा कशी कोथिंबीरच्या वड्या करते मी. चला तर मंडळी बघा कोथिंबीर याच्यात टाकू. आता हे सगळं वाटलं ना, हे पण टाकू आपण त्याच्यात. आणि आता टाकूया शेंगदाणे. बघा सगळं शेंगदाणे टाकले, हे बघा. आता मीठ टाकायचं आपल्याला.
हे बघा, एक चम्मच आणि थोडासा आता गरम मसाला थोडासा. आणि आता टाकूया हळद. तुम्ही बोलशाल अजून पीठ टाकला नाही, पीठ टाकते मी हळद. आता हा आहे तांदळाचं पीठ बघा. आणि आता आपल्याला टाकायचं आहे याचा पीठ, च बेसन पीठ आहे बघा. तर चला आता बेसन पीठ टाकूया. आणि आता आपण कसा मी मिक्स करते बघा. हे बघा, थोडासा पाणी टाकायचं आहे आपल्याला, थोडासा पाणी टाकायचं आहे. हे बघा, अजून थोडासा पाणी लागेल. असं चांगला मळून घ्यायचा. तर आता आपण टाकूया याच्यावरून थोडासा तेल टाकायचं आपल्याला. तेल टाकलं कसं असं खमंग म्हणजे होतं, टिसूल होतात. हे बघा, तेल टाकला आणि कालून घ्यायचं परत. हे बघा, तर चला आता बघा सासा माझा कसा आहे. इडलीच्या भांड्यात ठेवते मी. चाळणीला असं तेल लावू. हा बघा, आता टाकू याच्यात आपल्याला. हे बघा, तुम्हाला वाटलं जालीतून खाली येईल, पण जालीतून पातळ असतं ना तेव्हा खाली येतात त्या. हे बघा, नाही येत. हे बघा, बाबू आले माझा कुंजा. हे बघा कसं बनवलं मी. आणि आता आपल्याला याच्यावर टाकायचं आहे तीळ. थांबा तुम्हाला दाखवते. तर आता हे बघा तीळ आहेत, तीळ आपल्याला टाकायचे आहेत.
आज आपल्या तीन रेसिपी झाल्या मंडळी. तर चला आता आपण ठेवूया गॅसवर. इडलीचा भांडा आहे माझा, आता याच्यात टाकू आपण बघा. आणि आता लावूया झाकण. हे बघा झाकण लावलं, आता पंधरा मिनटं बघायचं नाही. चला नंतर झाल्यावर दाखवेन. तर मंडळी बघू आता पेना झाले का. थोडासा आहे कच्चा आहे बघा, लागते. तर परत झाकण देऊया आणि ठेवूया. चला याच्यावर परत झाकण देते मी वजन. चला तर आपले झालेले आहे आता कोथिंबीरच्या वड्या. तर चला आता फॅन लावते फास्ट आणि तळून घेते, तुम्हाला दाखवते झाल्यावर. तर आपल्या कोथिंबीरच्या वड्या झाल्यात मंडळी, आता तुम्हाला तळून दाखवते मी. थांब बाबू. चला आता तळूया आपण, दाखवते तळून. तर मस्त आपल्या आलू वड्या झाल्यात बघा. आलू वड्या नाही सॉरी, कोथिंबीरच्या वड्या बघा. आता तेल आला नाही अजून, तेलात टाकू आपण. तेल आलाय, टाकूया एक एक कोथिंबीरची वडी. ही बघा, बघा टाकल्या. चला आता होऊ दे, थोड्याशा शिजू द्या. गॅस फास्टच ठेवले मी. पलटी करू आपण. होऊ दे, अजून झाल्या नाही. तर मंडळी आपल्या आता कोथिंबीर वड्या लास्टची रेसिपी आहे. कोथिंबीर वड्या आता ठेवले तलत आणि कुंज बघा असं ओरडते. आणि नंतरला मी तुम्हाला दाखवीन जेवणामध्ये देवा बाप्पाला नैवेद्य दाखवले मी. आणि आता आपल्यालाच जेवायचं आहे आणि तुम्ही पण या जेवायला. काय आणि याची बघितली तुम्ही, जेव्हा चणा मसाला बनवते ना, बनव बनवायला घ्या तेव्हापासून जेवण बनवते, अजून त्याचं जेवण झालं नाही. हा बघा झाला नाही काय रे जेवण तुझं अजून? ए बाबू जेवण नाही झालं? हा बोलते बघा. आणि आपल्या कोथिंबीर वड्या आता होतील. चला परत दाखवते अजून. हा बघा, हे बघा होतात अजून, होऊ दे जरा. अस्ती अस्ती आपल्याला घातलायचे आहे ते बघा. या बघा अजून झाल्या नाही आहे, परत पलटी करायचे आहेत आपल्याला. आता एवढेच चलते आणि या ठेवते आता पारसला टिफिनला. तर चला आता आपण जेवायला घेऊ हे झाल्यावर. चला पडली एक ही बघा. आणि मस्त अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या झाल्यात. मस्त आपल्या अशा कोथिंबीरच्या वड्या झाल्यात बघा, भारी बघा. तर चला या जेवायला तुम्ही पण. आता मी जेवण घेते. तर चला मंडळी मी आता जेवण घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि चला दाखवते आता झाल्यावर, आराम करते पाच मिनिटं. चला जेवायला या, आता जेवण वाढते. इथे आहे जिलेबी, चना मसाला. चला आता जेवून घेते मी.
तर मंडळी मस्त जाम भारी झाले आलूवडी, आलूवडी सॉरी आलूची वडी येते, कोथिंबीरची वडी. तर चला आता मी जेवते आणि माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. जेवता जेवताच नेहमी व्हिडिओ संपवते. तर आपण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.